हिंदू संस्कृतीतील सर्वात प्राचीन आणि संपन्न समाज म्हणून सिंधू घाटी सभ्यतेला पाहिले जाते. त्याच समाजाचा एक भाग म्हणजे गोर बंजारा समाज. वर्तमानात हा समाज विश्वभर पसरलेला पाहायला मिळतो आणि वेगवेगळ्या प्रांतात, राज्यात वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. या समाजाचे आराध्य म्हणजे संत श्री सेवालालजी महाराज. विश्वभरातल्या बारा कोटीहून अधिक असलेल्या बंजारा समाजाचे आराध्य एक संत असणे जेवढे निराळे वाटते, तेवढेच त्यामागचे कारणही निराळे आहे. संत Sevalal Maharaj बंजारा समाज आणि वनवासी समाजासाठी केवळ अध्यात्म, धर्म आणि सत्याचा साक्षात्कार करणारे महापुरुष नव्हते. त्यांनी समाजात वेळोवेळी सद्गुरू, राजनेता, समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, आयुर्वेदाचार्य तर कधी स्वातंत्र्य योद्धा अशा निरनिराळ्या भूमिका घेऊन समाजाचा उद्धार केला. संत सेवालाल महाराजांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस साली रामावत क्षत्रिय कुळातील भीमासिंह नाईक यांच्या कुटुंबात झाला. लहानपणापासून आपली माता धर्मणी हिच्याकडून रामायण महाभारताच्या कथा ऐकून त्यांना विद्वत्ता आणि अध्यात्माची गोडी लाभली. पुढे ते माता जगदंबेचे उपासक झाले व आजन्म ब्रह्मचर्य स्वीकारले. आयुर्वेद आणि निसर्गोपचारमधील त्यांचे विलक्षण ज्ञान, उत्कृष्ट कौशल्ये आणि आध्यात्मिक पार्श्वभूमीमुळे वनवासी समुदायांमध्ये प्रचलित असलेल्या दंतकथा आणि अंधश्रद्धा दूर करून त्यांचे निर्मूलन करण्यात ते यशस्वी झाले आणि समाजाच्या जीवनपद्धतीत सुधारणा घडवून आणल्या. समाजाला गोरक्षणाचे आणि मानवतेचे संदेश दिले. बंजारा समाजाचा मोठे व्यापारी, बलशाली राजे आणि सम्राटांना रसद पोहोचवणे हा प्रमुख व्यवसाय होता. भारतात पाय रोवत भारताची सत्ता खिळखिळी करण्याच्या प्रयत्नात असलेल्या इंग्रजांना मात्र बंजारा समाजाच्या व्यवसायाविरोधात असूया होती. त्यांनी निजामावर बंजारा समाजावर अधिक कर बसवण्यासाठी दबाव आणला. निजामाने जाचक अटी कर लादून बंजारा समाजाला कोंडीत आणण्याचा सपाटा लावला. या जाचक नियमाटी आणि कर प्रणाली बंजारा समाजाच्या व्यापार मूल्याच्या विपरीत होत्या. बंजारा समाजाला निजामाच्या जुलमी राजवटीचा वीट आला. तरीही शांततेचा मार्ग काढण्यासाठी संत सेवालाल महाराज आपल्या संघनायकांना घेऊन निजामाशी चर्चा करायला गेले. त्याने विनंती धुडकावून लावली. परिणामस्वरूप संत सेवालाल महाराजांनी निजामाविरुद्ध युद्ध पुकारले. हैदराबाद येथील आजचे बंजारा हिल इथे हे युद्ध झाले. युद्धात पराभव झाल्यानंतर निजामाने संत सेवालाल महाराजांच्या शर्ती मान्य केल्या आणि भारतभर कर प्रणाली दुरुस्त करण्यासाठी दिल्लीच्या बादशहा गुलाम खान याला भेटण्याचा सल्ला दिला. प्रस्ताव घेऊन दिल्लीच्या गुलाम खानकडे मागणी केल्यानंतर त्यानेही या मागणीला केराची टोपली दाखवत बंजारा समाजावर पंचवीस हजार सैन्यशक्तीने हल्ला केला. परंतु केवळ नऊशे योद्ध्यांसह संत सेवालाल महाराजांनी मुघलांना निकराचा लढा दिला. या युद्धात मुघल सैन्याला जबर मार बसला. पराभवानंतर मुघलांनी कर प्रणाली रद्द करून बंजारा समाजाच्या व्यापाराचे स्वातंत्र्य मान्य केले. या युद्धाला इतिहासात पुसून टाकण्यात आले. व्यापारी दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा राजकीय विजय होता.
संत श्री सेवालाल महाराजांनी पाणी, जंगल आणि गौमातेच्या रक्षणाचे संस्कार बंजारा समाजावर केले आहेत. सोबतच प्रत्येक सजीवात ईश्वर आहे आणि स्त्रियांचा सन्मान करा, मुली जिवंत देवी आहेत असे समाजासाठी बावीस संदेश दिले आहेत, ज्यांना सेवा बलीज म्हणून ओळखले जाते. आज आपण संत श्री सेवालाल महाराजांच्या शक्ती आणि ज्ञानाचा अंदाज यावरून लावू शकतो की त्यांनी सांगितलेली भविष्यवाणी आणि तार्किक वचने आजही तंतोतंत खरी ठरतात. अशा थोर संत व्यक्तिमत्वाला विनम्र अभिवादन.